दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा जानोरी nashik एअरपोर्ट ते राष्ट्रीय महामार्ग जोडणारा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरू लागलाय. या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून दररोज अपघातांच्या संख्येत वाढ होताना दिसते. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अद्याप कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दैनंदिन प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावरून जानोरी MIDC, Akrale MIDC आणि मोहाडी येथील सह्याद्री कंपनीकडे मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वाहतूक होते. पावसाळ्यापूर्वीच रस्ता खराब झाला असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन काही मोठे खड्डे बुजवले होते, मात्र विभागाच्या निष्क्रियतेमुळे रस्ता पुन्हा खड्डेमय झाला. कुंभमेळ्यापूर्वी या रस्त्याचे काम होईल अशी चर्चा असली तरी प्रत्यक्षात कामाला अजून सुरुवात झालेलीच नाही. यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी अशी जोरदार मागणी केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.